हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तरी इथे बघा, नैवेद्याचं ताट बनवून घेतलेलं आहे आणि पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. खीर, चपाती, मसाल्याचा भात आणि मी नैवेद्याचं ताट वगैरे भरून ठेवलेलं आहे. तर आज घट हलवला जात असतो. त्या अगोदर घटाला फुलाची माळ घातलेली आहे झेंडूच्या आणि त्यानंतर देवघराला वगैरे. तर आज माळा वगैरे उतरवल्या जात असतात आमच्या घटाच्या. तिथे माझा पूर्ण असा स्वयंपाक झालेला, कारण पिहूसिद्धीला भूक लागली होती, त्यामुळे मी नैवेद्याचं ताट भरून ठेवलं. तर इथं बघू शकता घट कसला भारी उगलेला आहे. मक्काचं दाणं टाकलं होते, कसलं भारी उगलेलं आहे. तर घटाची माती जर ओली असेल तर घट असं धान्यातलं पातळ उगत असतं आणि जर माती जर कोरडी असली, धान्य टाकलं ना, ते चांगलं दाट उगतं. तर इथे बघा, हार वगैरे घालून घेतला होता मी सात वाजताच लवकर त्या देवघराला. त्यानंतर आता मी पूर्ण घटाला नैवेद्य दाखवला, दही दूध टाकलेलं, दही दूध साखर. आणि त्यानंतर आता ह्या माळा वगैरे त्या उतरून ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी हा घट पाण्यात नेऊन टाकायचा असतो. प्रत्येकाच्या घरची वेगवेगळी पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशीच आमच्याकडं घट हलवला जात असतो आणि माळा वगैरे उतरवल्या. एवढ्या निबार माळा होत्या ना, त्या काय मला तुटत होत तरी पण साध्याच अशा दोऱ्याने बांधल्या होत्या, पण तरी पण कात्रीने मग कापून घेतल्या मी. तर आता माळा उतरून घेत आहे सगळ्या. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मी माळा उतरून घेतलेल्या आहे घटाच्या आणि दुसऱ्या दिवशी हा घट पाण्यामध्ये विसर्जित केला जात असतो. तर त्यानंतर पिहूसिद्धीला भूक लागली होती, तर मी आले आता किचनमध्ये. पिहूला गोळ्या वगैरे खायच्या होत्या, त्यामुळे तिला भूक लागली होती, त्यामुळे स्वयंपाक पण लवकर बनवला होता. आणि गावाकडं कसं म्हणलं तर लवकर जेवायला लागत असतं, काही काम वगैरे असलं तर लवकर. त्यानंतर इथं पूर्ण स्वयंपाक झालेला होता आता. तर आता बघा, मी ताट बनवून घेतलेलं आहे मस्त खीर, चपाती, बटाट्याचं भरीत, भाजी. आणि भाजी पिहूची फेवरेट आहे, ती म्हणत मला आजोक थोडी दे, कशी उभी राहिलेली आहे, मला गोळ्या खायचे. त्यानंतर मग आता नारळ पाडायचं काम चाललेलं आहे. बांबूनी वगैरे काय नारळ पाडता आलं आणि त्यामुळे बघा कसलं वरती चढलं. वरती चढायचं, वरती बघितलं तरीच भीती वाटते. तर बघा इथं गाड्या जायचं काम चाललेलं होतं, कोणाचं नारळ. तर दुसऱ्या दिवशी सगळी साफसफाई चाललेली होती. तर तोरण वगैरे बांधलं होतं आणि मामाने आज एवढे हार बनवले होते ना गाड्यांना वगैरे, गाड्यांना, देवघरांना. इथं बघा पिहूची सायकल धुतली, वरदची जेसीबी, गाड्या सगळं धुवून सगळं क्लीन झालेलं आहे. इथं बघू शकता गाया वगैरे सगळं असं. आणि सगळीकडं पाऊसामध्ये पाणी साचत नाही एवढं पाणी नासवलेलं, म्हणजे एवढं असं पाण्याचं चिडचिड केलेली आहे. सकाळ सकाळ अकरा वाजता सगळं असं आवरलेलं होतं, गायासुद्धा वगैरे धुतलेल्या होत्या, सगळं असं क्लीन झालेलं होतं. त्यानंतर आता लोखंड पूजन करायचं होतं. जे काही लोखंड असतात ते सगळे एका जागेवर जमा करून त्याची पूजा करायची होती. तर सगळं लोखंड धुवून धावून ची पूजा करून घेतलेली आहे मामानी.
नारळ वगैरे फोडून तिथं बघा पूर्ण असं आहे. जे काही शेतीचे अवजारे वगैरे असतात ती पूर्वीच्या काही बैलगाड्या होत्या, खोरं, टिकाव, मोटर वगैरे सगळ्याची पूजा केली जात असते. तर इथं आता लोखंडाची पूजा, लोखंडाला नैवेद्य वगैरे दाखवला मी. तर आता मी पूजा करून घेते. तर लोखंडाची पूजा वगैरे झाली. त्यानंतर मग आता आलो सरस्वती पूजन करायला. पिहूनी सिद्धीने तिच्या वया वगैरे मांडलेल्या होत्या. पिहूनी तिच्या आणि सिद्धीने तिच्या. आता सिद्धी गेली होती बाहेर. पिहूला म्हणलं घे पूजन करून. तर पिहूचं झालं होतं कसं करू मी आता, म्हणलं कर एका हाताने पानं फुलं वा हळदी कुंकू सगळीकडं नको टाकू, सगळीकडे साखर टाकीत होती. आणि तिची वया पुस्तक पुंजायला आली ना तर बघू शकतो पुढं हळूच त्याच्यावर तांदूळ टाकते, पाया पड दोन एका हाताने कसं करू. तर आता बघा तिची पूजा करताना बघा तांदूळ वगैरे एका जागेवर ठेवलं, फक्त फुलं विस्कारली असे आहे मॅडम आमच्या. तर त्यानंतर मग पिहूचं झालं पूजन. त्यानंतर मग मी आले माझ्या मशनी पुंजायला. तर इथं माझ्या दोन मसनी आहे, पिको फॉलची आहे एक आणि एक शिलाईची आहे. शक्यतो मी शिलाईचीच जास्त चालू असते, पिको फॉलची झाकणं असतं त्याच्यावरती. तर ह्या लक्ष्मी माझ्या. तर आता पूजा करून घेते दोन्ही मशनींची. आणि हे सगळं व्हिडिओ माझ्या पिहूताईने काढलेला आहे. तिला म्हणलं व्हिडिओ काढते का, म्हणलं एका हाताने कॅमेरा चालू करून दिला आणि तिने काढला. त्यानंतर मग लवकर उठलं का लवकर काम आवरतं, पटपटा जर केलं तर. त्यानंतर मग कांद्यामधलं गवत काढायला आलेलं होतं आणि आज ना सोयाबीन पण करायचं, त्या मशीन पण येणार होती. कागद उघडून ठेवला होता, पाऊस वगैरे होता, छान असं ऊन पडलं होतं, मशीन आली. तर आता चाललेलं आहे आमचं सोयाबीनचं करा. त्यानंतर सोयाबीन न्यायला ट्रॅक्टरसुद्धा आला आणि पिहू दिदी वरला एवढा उत्साह ना त्या टेलरमध्ये बसायचा, ते आनंद झाला होता. आणि वातावरण बघू शकतो, एवढं ढगाळ वातावरण झालं होतं, असं वाटतं आत्ता पाऊस येईन. बघा यांची मस्ती चाललेली आहे वरदची पिहूची. टेलर खाली काय उतरायचंच नाही आम्हाला, नाव घ्यायचं. सिद्धी आणि वरद जास्त निघाला तर पिहू आपली शांत बसली होती, हात दुखतोय म्हणून म्हणलं आता जाऊ दे, उद्या जायचे आपल्या हॉस्पिटलला, मग आपण जाऊ, शांत होती. त्यानंतर इथं गोण्या वगैरे भरल्या आणि बाकीचं चाललेलं होतं सोयाबीनचं सुद्धा करायचं काम. तर त्यानंतर मग सगळं सोयाबीन वगैरे आम्ही गोण्यांमध्ये भरलं, काही टेलरमध्ये टाकलं आणि घरी आलो. तर इथं वरच चाललो तर मला थोड्या वेळ वावरामध्ये येईन, घरी येताना एवढं मला जायचे वरती, मला यायचे यायचे आणि वावरात गेलं पाच मिनटं खेळून खेळून लगेच फोन करीन, मला घरी जायचं आहे. त्यानंतर मग सगळं सोयाबीन झालं, आता टेलरमध्ये टाकलं, काहींच्या गोण्या भरल्या. तर आता चाललेलो घरी. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल तुझ्या सबस्क्राईब. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.